नमस्कार, तुमच्या कागद
कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्तच असाल.
तुमच्या.
हाय, हॅलो, नमस्कार. काय झोपून झोपून कोणी बोलतं का? उभं राहून बोल मग, ये इकडे चल. त्याचं चाललंय मला बोलायचंय मला बोलायचंय, त्याला सांगते इकडे ये. चला तर मग आज आहे मस्त असा संडे. परम उठ, इथं उभं राहून बोल. मी तिकडे जायला मग बोलायला जाऊ का तिकडे? खरंच नाही, पोरं आहे ना अजिबात बोलू देत नाही, कशातच काही करू देत नाही. तर आज आहे संडे. आज बहुतेक आम्हाला जायचं आहे परमच्या बड्डेची शॉपिंग करायला, कारण मार्च महिना हा खूप आमच्यासाठी महत्त्वाचा असतो. कारण मार्च महिन्यात आमची ॲनिव्हर्सरी पण आहे आणि परमचा बड्डे पण आहे. परम आता होणार आहे तीन वर्षाचा पूर्ण. तर परमच्या बड्डेसाठी काही कपडे वगैरे घ्यायला जायचे आहे. तर म्हटलं बघू ते तिकडे जाणं होतं का अजून दुसरा ब्लॉग बनतो, अजून काहीच फिक्स नाही आहे. आता घड्याळात किती वाजलेत? पावणे बारा. बापरे, पावणे बारा झाले. आता माझा अवतार बघताय तुम्ही, अजून तर मी काहीच आवरलेलं नाही आहे. काय रे, हे बघा इकडे पाहिजे काय वेडे चाळे चालू आहे. पा भूत्या बाबा, ए कुठे माझ्या भूत्या बाबा? अरे तुम्ही घाबरून जाल बर का, आमच्या भूत्या बाबाला सगळे घाबरून जातील बर का. कुठे कुठे? अरे किती गोड असतंय. जा आता मला आवरू दे. तर मग अजून तरी काय फिक्स नाही आहे की आजचा ब्लॉग काय बनतो, तरी तुम्ही कंटिन्यू करा. आणि ह्या भूत्या बाबाला घाबरा सगळ्यांनी. हा, कोण आलं? बापले, कुठे कुठे भूत्या बाबा कुठे? तर चला. अरे परम मला जाऊ दे परम. हा गेला भूते बाबा, भुर्र पळून गेला. आता काहीतरी खायला पण बनवते आणि बोलते तुमच्याशी थोड्याच वेळात. चलो. एका मुलाची शायनिंग पहा, शायनिंग. काय ते झोपणं, काय ते मनुका खाणं. कोणासारखे झोपले तुम्ही? नारायणासारखे? हे अशी शायनिंग आहे. ए काही बघू नको पॉ पेट्रोल. हे असं असं झोपायचं, असं खायचं, अशी शायनिंग आहे. एवढी शायनिंग मारतो तू. काय खातोय? काय खातोय? काय खातोय? आ अरे बापरे, आज करेक्ट उत्तर दिलं मनुका. नाही तर काय म्हणतो? जलेबी खातो, जलेबी. काय म्हणतो नाही तर?
शायनिंग मारतो नुसता शायनिंग. आज स्वयंपाकाचा तसा काही ताण नव्हता. आहो म्हटलेले की आपण जाऊ बाहेर तुमची फेवरेट डिश खाण्यासाठी. फेवरेट डिश म्हणजे आमची पावभाजी. आपल्याला काय खायला जायचंय बाहेर? पावभाजी.
बाबाजी मी हे का तुम्ही हे हॅलो
आज सकाळी इडल्या बनवलेल्या, तर माझ्या परंपा <laughs> परम डायरेक्ट इडलीचं भांडं खेळायला बसलेलं आहे. मी ठेवायला गेलेले, म्हटलं ठेवून देऊ. ते बघा इकडे सगळे भांडे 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 करून ठेवले. याच्यात काय बनवलं होतं आपण? इडली. काय बनवलं?
तिकट बांधलं तिकट तिकट तिकट
असे बनवलं. बर, तर मग बोलले की जाऊ खायला येतो म्हणून. आता घड्याळात किती वाजले? किती वाजत आले? बापरे, सव्वा आठ. अजून पप्पा आले नाही, सांग त्यांना.
आणि
तसे नाही, आपल्याला बाहेर जायचे ना पावभाजी खायला. पप्पा आले का अजून? नाही.
नाही
त्यांना सांग पप्पा अजून आले नाही.
नाही बाबा अजून आले नाही.
केव्हा जाऊ आम्ही?
ना
केव्हा जाऊ खायला? बघा बरं, आता सव्वा आठ वाजले, अजून फोनही नाही आहे की रेडी व्हा का काय. खरंच कसं होईल आणि काय होईल आणि किती वाजता जातो आम्ही? कि किती वाजता जाऊ आपण खायला?
मम्मी
ओ
दहा वाजता
चला आता बघते यांना फोन लावून केव्हा येत आहे, काय येत आहे. हो बेटा, बाकीच्या नंतर बोलू. आता आपण आवरून घेऊ, पप्पांना फोन लावू. फोन लावते आणि बघता बघते हे केव्हा येतात, काय येतात, आणि मग जेव्हा निघू तेव्हा तुम्हाला सांगते. आत्ता यांचा फोन आलेला की आवरा. आणि आता बघा तुम्ही घड्याळात किती वाजले, पावणे नऊ. आता बघा पावणे नऊ वाजता आवरायला आवरायचं मग जायचं. खरंच इतका टाइम लावलाय ना यांनी आज यायला. मी म्हटले की मी इथले इथून घेऊन येते पावभाजी खायची आपल्याला, तर तर ते नको आहे त्यांना. त्यांचं म्हणणं आहे चला तिकडेच जाऊ चौपाटीवर. चला मग आता शेवटी आवर आवरते पटकन, नऊ वाजत आलेले आहे आणि दाखवते आमच्या नाशिकची चौपाटी कशी आहे. चला जाऊया तिकडेच. बघा किती वाजले, नऊ. नऊ वाजता हो आले आणि म्हटलं चला रेडी व्हा, आपल्याला जायचंय चौपाटीवर. आता मग रेडी हो म्हणजे काही नाही, फक्त सगळे केस आहे ना असे वर मस्त बोनी बांधून घेतली, कारण आम्हाला जायचं आहे बुलेटवर. आणि मग जेव्हा आम्ही जातो ना टू व्हीलरवर तेव्हा माझे केस खूप उडतात आणि खूप गुंता होतो. त्याच्यामुळे मी आता फक्त लिपस्टिक लावली, शर्ट चेंज केला आणि केस वर बांधले. चला तर मग तुम्हाला दाखवते मी आमच्या नाशिकची चौपाटी. चला पोचलो आम्ही पावभाजी खायला. दाखवते तुम्हाला आमच्या इथली कशी आहे चौपाटी. हा मग आपली नेहमीची जागा.
परम काय खायला आला बबली?
काय लिहिले अजून?
पावभाजी.
मग
पाणीपुरी नाही, पावभाजी.
माझा शिवाय पा कसा ऑर्डर करतोय. हा बोला, कला रीडिंग करा.
अ बाबा सांगा नाही काय.
ए बाप्पा सांगा ना.
कमी तिखट पावभाजी, कोल्हापुरी पावभाजी,
आणि हे
परम, ए परमला दे रे, परमला रीडिंग करायचंय.
खडा पावभाजी. त्याला तू कर.
कर परम, ऑर्डर कर.
तिला सांग, तिला सांग ते बटर पावभाजी सांग. पुलाव आहे पुलाव.
ओ त्यांना ऑर्डर द्या ना.
ऐक ना, तिला सांग पावभाजी. हां, मम्मीला सांग पाव बटर पावभाजी सांग.
अच्छा बोलो, खाऊ आपण पावभाजी खाऊ. <laughs> पा हिरो नको रे, घाबरतोय रे तो.
मी नाही आलो ते भूता बाबाला काय भूता बाबा
परम कोण नाव घेतोय? ए हिरो इकडे बघ ना. ए क्युटी पाय,
मम मम्मीकडे बघ.
आता मी नाही आलो ते बाई, मी नाही आलो ते मामा, मी नाही आलो ते माझ्या हात खाली आहे बाय, इथे
अय हिरो इकडे बघ ना.
मम्मी मम्मी काय म्हणते बघ.
माझे हात.
तुझी हेअरस्टाईल दाखव ना पमा.
अरे मुझे एक बात भूल गया, कानून के हाथ बहुत लंबे होते हैं मुझे पता.
ते <laughs> किती घाबरतोय ते.
<laughs> तू काय म्हणते बाई?
पप्पा म्हणजे आपले स्टेटस दिले.
अरे वा, मस्त यम्मी यम्मी पावभाजी. शिवायचं तोंड पा पावभाजी बघून. हो का परम, तुला काय खायचंय? लिंबू. हे तर नुसतं लिंबूचा हौशी आहे,
मम्मीला सांग, मम्मीला.
पप्पा इकडे करा मागं पावभाजी.
नुसतं लिंबूच खात राहतं फक्त.
हां,
घे
मी देतो पावभाजी.
ते बघ आता लिंबू कसा खाईल त्या.
पप्पा कानून के हाथ सबसे लंब, बड़े लंबे होते,
हा एक्सप्रेशन दे परम, कसं तोंड पावर का
घे का
इससे भी बड़े होते हैं.
बाई, नुसतं लिंबू खातोय पोरग तेव्हा.
ते गंध.
ओ बापले, छान छान आहे का पमा?
तुला सांग, छान छान आहे का?
पमाला तर बोलताच येणार नाही, तोंडात घास आहे ना.
पप्पा नाकपुसा ना
<laughs> परम उठतो का नाही? चला हा घेतली चावी, चला
चावी घेतली का रे?
माझ्याकडे नाही गाडीची.
गाडीची. झालं आमचं पावभाजी खाऊन. बघू शकताय बाकी किती मस्त पैकी छान आहे आमची नाशिकची चौपाटी आणि ते पावभाजी वगैरे सगळं भेटतं आणि एकदम छान भेटतं. चलो आलो आम्ही घरी.
मी
येते आम्हाला वाजले दहा.
मी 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 आम्ही गाडी आलो, मी घेऊन आलो, मी तिथे घेऊन आलो.
हा बोला, आम्ही घरी आलो, पावभाजी खाल्ली, दूध घेऊन आलो. हा आता एवढं पावभाजी खाल्ली, एवढं सगळं झालं तरी हे, हे काय घेऊन आलंय बघा. हे बघा मसाला दूध. आता हे कधी थंड होईल कधी? परम चल थंड झालं, चल पिऊन घे पटकन. म्हणतो मला डुडू घ्यायचे, डुडू काय प्यायचे तुला?
तुझं कलम झाला.
पी नाही ना, थंड आहे ना. एक गोट पिऊन बघ, थंड झालंय.
चंदा
झालं का थंड? छान छान आहे का? तर आता हे पोरांनी आणलंय, घे ना मग, घेऊन घे ना, पिऊन घे ना. धर, दूध घेऊन आलो येता येता पोरांसाठी. आणि घरी आलो आणि लगेच आहो कुठे गेले रे
घरी.
ते बघा, नऊ वाजता आले हा घरी, नऊ वाजता आले. म्हटले चला जाऊ बाहेर. नऊ वाजता आम्ही निघालो घरातून. पावभाजी वगैरे ऑर्डर केलेली, ते खाल्लं, मस्त पुलाव केलेला.
वा,
काय झालं, कसं आहे दूध? पमाला दे ना माझ्या पमाला.
तुम्ही एक चीज नोटीस केली का? आज मी पहा किती कटिंग केली आहे, तरी हातात येते केस.
<laughs> तुम्ही एक चीज नोटीस केली का? चीज. <laughs> वारे माझ्या शिवायची भाषा. पमाला दे ना माझ्या. पमा पित नाही तू? तुमच्या घरी पण असंच असतं का? केव्हा पण उठायचं सुटायचं, चला इकडे चला तिकडे चला तिकडे. नऊ वाजता म्हटले जाऊ खायला, आलो लगेच मित्रांचे फोन, हे झालंय ते झालंय ते झालंय, गेले लगेच बाहेर. खरं नाही क कठीण असतं ना हे माणसांचं, खरंच काही सुचतच नाही आपल्याला, काही कळतही नाही की काय बोलावं आणि काय नाही बोलावं. जाऊ द्या चला, घरोघरी तीच कहाणी, सगळीकडे तेच चालू राहणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पमा आजचा ब्लॉग
Bye you.
आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आमचे व्हिडिओ बघत असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग बाय पमा, Bye,
Bye you. Bye you.
Good night.
Bye. Good night. Good night.
पोरांना ना झोपा पण आलेल्या म्हणून गाद्या पण टाकल्या मी आल्या आल्या आणि नंतर व्हिडिओ स्टार्ट केलेला. चलो बाय.
चलो बाय.